कांदा निर्यातीवर, शेतकरी कर्जमाफीवर, शेतकरी कर्जमाफीवर, दुष्काळावर.
नाशिक शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने करून सरकारविरोधात राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांकडून हातामध्ये गाजर आणि टरबूज घेत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही देण्यात आलं. निवेदनात म्हटलंय की राज्यात युवा, विद्यार्थी, शेतकरी, बेरोजगार, महिला सुरक्षा, कामगार, अंगणवाडी सेविका असे सर्वच घटक हे त्रस्त असून या सर्व घटकांना वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. द्राक्षे, कापूस, सोयाबीन, कांदा, तूर या शेतमालाला भाव नाही. अतिवृष्टीमुळं किंवा दुष्काळामुळं पिकांचं नुकसान होऊनही विम्याची नुकसान भरपाई मिळत नाही. नोकर भरतीसाठी हजार हजार रुपये शुल्क आकारूनही होत असलेली पेपरफुटी ही तर नेहमीचीच बाब झाली आहे. यामुळे प्रामाणिक विद्यार्थ्यांवर आणि बेरोजगारांवर अन्याय होत आहे. राज्यात नवीन कोणताही प्रकल्प आणून युवांसाठी रोजगार निर्मिती केली जात नाहीच, पण महाराष्ट्राच्या वाट्याच्या हक्काचे प्रकल्प इतर राज्यात आणि त्यातही प्रामुख्यानं गुजरातमध्ये नेले जात आहे. कामानिमित्त घराबाहेर पडणाऱ्या महिलांच्या सुरक्षेचा प्रश्नही दिवसेंदिवस बिकट बनत चालला आहे. अनेक दिवस कडाक्याच्या थंडीत आंदोलन करूनही अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या आंदोलनाकडे सरकार डुंकूनही बघत नाही. दरवर्षी लाखो युवा शिक्षण घेऊन बाहेर पडत आहेत, पण त्यांच्या हाताला काम मिळत नाही. असे अनेक प्रश्न आणि अडचणी लोकांना भेडसावत असूनही त्या सोडवण्यासाठी सरकार जातीयवाद, धार्मिक संघर्ष आणि इतर अनावश्यक मुद्दे पुढे आणून लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवण्याचं काम करत आहे. यामुळे महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाला तडा जातोच, पण राज्याच्या प्रगतीलाही खीळ बसत आहे आणि त्यात नुकसान मात्र सामान्य माणसाचंच होत आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जनतेच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरून निदर्शने आणि आंदोलने केली. हे सरकार जनतेची दिशाभूल करत आहे, अशी भावना शहराध्यक्ष गजानन शेलार यांनी व्यक्त केली. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष गजानन शेलार, शहर जिल्हा सरचिटणीस मुन्ना अन्सारी, कोंडाजी आव्हाड, गोकुळ पिंगळे, माजी आमदार नितीन भोसले, महिला जिल्हाध्यक्षा अनिता दामले, कविता पवार, तर नाशिक रोड शहरातून शहराध्यक्ष सचिन अहिर यांच्या नेतृत्वाखाली अनेक पदाधिकारी या आंदोलनात सहभागी झाले होते.
वर्षापासून आपलं कित्येक महिन्यापासून आंदोलन करताय, परंतु त्यांच्या आंदोलनाला या ठिकाणी वाचा फोडली जात नाही, या ठिकाणी त्यांचा निर्णय घेतला जात नाही. त्याचबरोबर आमचा पेन्शनचा प्रश्न आहे. मोठ्या प्रमाणात जे कर्मचारी कमी होतात त्यांना पेन्शन, हक्काची पेन्शन, जुनी पेन्शन योजना ही लागू झाली पाहिजे, याच्यासाठीचं आंदोलन या ठिकाणी ठेवले. धन्यवाद.
अध्यक्ष मान्य शरदजी चंद्रजी पवार साहेब पवार साहेब महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय जयंतरावजी पाटील पाटील साहेब यांच्या आदेशाने नाशिक जिल्हा गजानन नाशिक शहर जिल्हा अध्यक्ष गजानन मान्य गजाननजी नाना शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राज्यव्यापी आंदोलनाअंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नाशिक रोड विभागातर्फे नाशिक कलेक्टर ऑफिसच्या समोर आंदोलन करण्या धरणे आंदोलन करण्यासाठी सर्व कार्यकर्ते, नाशिक रोड विभागातील कार्यकर्ते, पदाधिकारी जात आहोत.
सर्व राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने राष्ट्रवादी पक्षाचे नेते आदरणीय शरद प शरदचंद्र पवार साहेब यांच्या आदेशानुसार जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक जिल्हा व शहरच्या वतीने गजानन नाना शेलार यांच्या नेतृत्वाखाली आज विविध मागण्यांसाठी कलेक्टर नाशिक कलेक्टर ऑफिस येथे विविध मागण्यांसाठी आंदोलन राष्ट्रवादीच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. तरी नाशिक रोड विभागातर्फे सचिन भाऊ आहेर व अशोक भाऊ मोगल यांच्या नेतृत्वाखाली सर्व नाशिक रोड विभाग या ठिकाणी उपस्थित झालेला आहे.
यात पूर्व विधानसभा अध्यक्ष अशोक पाटील मोगल, सामाजिक न्याय विभाग राजाभाऊ पवार, गणेश मोरे, तोगरे अण्णा, शांताराम बापू भागवत, समाधान कोठुळे, डॉक्टर युवराज मुठाळ, राहुल जमदडे, नामदेव गोपाल, राजू जाधव, अशोक पाळदे, सुधाकर ओहोळ, केतन सोनवणे, रवी चांदणे, आबा सोनवणे, बाळा खर्जुल, विनोद रॉड्रिग्ज, हमीद मुलतानी, प्रवीण बैसाने, नंदकिशोर गायकवाड, श्याम पगारे, प्रशांत पगारे, विशाल पगारे, संदीप बागुल, उत्तम पवार, पंकज जाधव, शुभम पगारे, संकेत पगारे, आकाश गाडेकर आदींसह मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी तसंच कार्यकर्ते, महिला, पुरुष, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.